नमस्कार, सलाम. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. भारतातल्या सगळ्यात मोठ्या यात्रांपैकी एक यात्रा इकडे बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील सैलानी इथे भरते. सैलानी बाबांची प्रसिद्ध अशी यात्रा होळीपासून ही यात्रा सुरू होते, पुढे अविरत ही यात्रा चालू असते. अ, होळीपासून पुढच्या सात दिवसांसाठीची ही यात्रा असते खरं तर, पण त्याच्या आधीपासूनच ही यात्रा सुरू होऊन जाते. तर हे यात्रा दर्शन आपण करूया आणि काय काय होतं ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. सैलानी बाबांचे दर्शन घेऊयात आणि इथे जे वेगवेगळे आणखी दर्गा आहेत त्यांचंही दर्शन घेऊयात. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, हे यात्रा दर्शन पहा आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सैलानी बाबा यात्रा दर्शनासाठी आपण येऊन पोहोचलो आहोत. हे आहे बुलढाणा बस स्थानक. इथनं किंवा चिखलीवरनं सुद्धा यात्रेसाठी गाड्या असतात. इथे एक वेगळं छोटंसं यात्रेसाठीचं बस स्थानक बनवलं आहे, प्लॅटफॉर्म. तिकडनं जाऊन आपण बस शोधूया. हे आहे या भागामध्ये बुलढाणा बस स्टँड, त्याचं काहीसं आहे. हे बघा, ते बुलढाणा बस स्टँडच्या अगदी समोर या भागामध्ये इकडे एक तात्पुरतं बस स्थानक बनवलं आहे, जे बुलढाणा, सैलानी, बुलढाणा अशा बसेस चालतात. तसं यात्रोत्सवानिमित्त बऱ्याच दूरदूरच्या ठिकाणांहून सुद्धा इकडे सैलानीला बसेस येतात यात्रेसाठी. अगदी नांदेड वगैरे किंवा खामगावकडून सुद्धा. आता अकरा वाजता गाडी आहे आणि हे बस स्टँड आहे. असं तात्पुरतं एक बस स्थानक सैलानीला सुद्धा बनवलं जातं.
सैलानी बाबांची यात्रा, सैलानी बाबांचं मुख्य दर्गा विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील pimpalgaon sarai या गावाजवळ आहे. तिकडे आपल्याला आता इथनं जायचं आहे. थोड्या वेळात बस येईल. आज ना अजून बसचं नियोजनच झालेलं नाही आहे, त्यामुळे तिकडनं बसच नाही आहे आणि किंवा लेट असेल. बाहेर ऑटो लागतात, त्याने जाऊन बघतो तिकडे निघ. आणि आपण सैलानी इथे येऊन पोहोचलो. मी खरं अशा ऑटोने आलो आहे. या ऑटोने बुलढाणा ते सैलानी त्या ऑटोने आल्यास पन्नास रुपये लागतात. तो मग बुलढाणा, धुदा, घाटनांद्रा असं तुम्हाला इकडे आणून सोडतो. ऑलमोस्ट पंचवीस ते सव्वीस किलोमीटर आहे बुलढाणा. एक छोटं बस स्टँड पण आहे बघा, पी डब्ल्यू डी तर्फे सैलानी. आधी आपण बर्री बाबांच्या दर्ग्यामध्ये जाऊया. सर्वात प्रथम क्रमांकाचा तोच दर्गा आहे. तर या भागामध्ये सैलानी बाबाच्या यात्रेनिमित्त बघा आकाश पाळणे आहे, लहान मुलांची खेळणी आहे, ते सगळं लागणं सुरू आहे. इकडे आहे बर्री बाबांचा दर्गा, हा प्रथम क्रमांकाचा दर्गा आहे. चला आपण आज जाऊयात आणि बाबांचं दर्शन घेऊया. यात्रोत्सवानिमित्त आपण सैलानी बाबांचं दर्शन घ्यायला आलो आहोत. नमस्कार करा, नमस्कार करूया. हे बघा, सुंदर असं सजवलं आहे फुलांनी. पुन्हा नमस्कार करूयात आधी. सुंदर असं काचकाम आहे. इथे ना सैलानी बाबांचा एक सुंदरसा फोटो आहे, हे बघा. नमस्कार करा. आपण करतो आहोत सैलानी बाबा यात्रा दर्शन. गजानन महाराज आहेत, साईबाबा सुद्धा आहेत. मग इकडे सुद्धा बाबांचा एक फोटो आहे, बरेच फोटो आहेत. आपण निघूया. इथे बरेच भाविक तसे महाराष्ट्रभरातून, भारतभरातून येतात, यात्रोत्सवानिमित्तही येतात, तसंही येतात. चला बाहेर. यावेळेस ना असं म्हटलं जातं की गर्दी थोडी कमी असणार, कारण रमजानचा महिना सुद्धा आहे. सोबतच पाण्याचं दुर्भिक्ष आहे, इकडे थोडं कमी आहे पाणी. असं टाक्या सगळीकडे लावल्या आहेत. तसे इथे ना लॉज वगैरे सगळीकडे आहेत, पण मोठे शहरं जर म्हटले तर चिखली किंवा बुलढाणा हेच मोठे शहर आहे. तिथे प्रॉपर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील.
हे समोरही गेस्ट हाऊस आहेत. इथे रेल्वेनेही पोहोचता येतं. जवळपासचं रेल्वे स्टेशन मलकापूर आहे. हे बघा, बसही येतात, पण ही ना बस खूप लेट होते, त्यामुळे मी त्या गाडीने आलो होतो. ही तशी चिखलीहून आली आहे, बुलढाण्यातूनही, चिखलीतूनही, आणि यात्रेनिमित्त तर बुलढाण्याच्या अनेक तालुक्यांमधून ह्या बसेस इकडे येतात सैलानीला. मी ना जांभूळवाल्या बाबांकडे जातोय. जामुनवाले बाबा असं हिंदीमध्ये म्हणतात. इथे ना हे जे स्वीट्स आहेत हे खाजापुरी म्हणतात याला, है ना?
हमारी फोटो करके भेज दो.
हाँ, आप कहाँ से हो?
कल्लू बाबा कानपुर.
कानपुर से आए हो?
हाँ, कल्लू बाबा.
कितने दिनों से आए हो यहाँ पे?
हमको बीस दिन हो गया.
अच्छा, अभी और भी रहने वाला है ना यात्रा?
हाँ, बीस दिन अभी और.
तो तीस तारीख को शायद, उससे भी.
हाँ हाँ, अभी रहेगी पंद्रह दिन.
हाँ, पंधरा दिन, सही बात है. कारण तीस तारखेनंतर ही यात्रा आहे. तीस तारखेला संदल असतो होळीच्या दिवशी. इथं खूप मोठा उत्सव असतो. या भागात ना आकाश पाळणं दिस दिसत आहेत तुम्हाला, पण अजून ते चालू नाही आहे.
हो. नाही का?
इथे अजून अनेक दुकानं जे आहेत ते चालू व्हायचेच आहेत.
नाही नाही भरपूर बाकी ना अजून.
हां,
बाप्पा, अजून तर काहीच नाही आलं अजून.
तुम्ही कुठले आहात?
आम्ही मेकर.
मेहकरवरनं आलात? अच्छा अच्छा, मी खामगावचा आहे.
हां. अच्छा, मग आमच्या भागातले सगळे.
<laughs> आता आपण जामुनवाल्या बाबांकडे जाऊयात.
हां.
हा, उद्या आणखी चांगलं.
हां.
हा, होळीच्या दिवशी ना?
नाही, रविवारी होळी.
हा, बरोबर. आणि आपण जांभूळवाल्या बाबांकडे येऊन पोहोचलो. इथे ज्याही दर्गा आहेत ना ते सगळे सैलानी बाबांचे समकालीन आहेत, सुफी संतच आहेत. नारळ वगैरे घेऊ शकता तुम्ही. आतमध्ये आपण जाऊन नमस्कार करूया, कारण यात्रेनिमित्त जेव्हा आपण येतो तेव्हा वेगवेगळ्या दर्ग्यांचं दर्शन करतो. उद्या तर इथे एवढी गर्दी असेल की इथे येणंही कठीण असेल. चला आता आज जाऊया पटकन आणि जांभूळवाल्या बाबांचं दर्शन घेऊया, नमस्कार करूयात. हे आहेत जांभूळवाले बाबा, हिंदीमध्ये जामुनवाले बाबा असं म्हणतात. त्यांची हे सुंदरशी दर्गा आहे. अनेक भाविक येतात, फुलं चढवतात, चादरे चढवतात. चला आता आपण बाहेर जाऊयात पटकन. इथे ना बऱ्याच दिवसांपासून भाविक येऊन थांबतात यात्रेनिमित्त. कोणी कोणी संदल पर्यंत थांबतं इथे.
हे बघा, अजूनही दुकानं जे आहेत ते बरेच लागायचे आहेत, त्यामुळे इथे तुम्हाला सगळे असे टेंट जे दिसतील ते लावण्यात आलेले. आणि ही आहे जामुनवाले बाबांची दर्गा. तर जामुनवाले बाबा असं का म्हटलं जातं, कारण इथे जांभूळचं झाड आहे अगदी उंच उत्तुंग असं, आणि त्याच्याच बाजूला ही सुंदरशी दर्गा आहे. चला निघूयात. आणि जामुनवाला बाबांकडून इथे आपण येऊन पोहोचलो आहे खैरुद्दीन मुजर्रद सैलानी सरकार के पीरो मुर्शिद. जाताना तुम्ही ना फुलं वगैरे घेऊ शकता, अनेक स्टॉल्स तसे लागतात फुलांचे. पटकन जाऊया आणि दर्शन घेऊयात. हे बघा, नमस्कार करूयात. सैलानी बाबांचे गुरु यांचा हा सुंदरसा फोटो. इथे सैलानी बाबांचा एक फोटो आहे बघा. नमस्कार करा त्यांना. चला इथेही नमस्कार करा. चला लवकर निघूया आपण. आपण ना बाबांसाठी चादर घेऊया. इथे वेगवेगळ्या गोष्टीही मिळतात, तेही तुम्ही घेऊ शकता. आणि अगदी सुंदर सुंदर अशा चादरी मिळतात ज्या तुम्ही बाबाजींवर चढवू शकता. म्हणजे ऑप्शनल आहे खरं तर, तुम्हाला चढवायचे असेल तर चढवा, किंवा नुसतं नमस्कार केला ना तरी तुमची तुम्हाला जेही इच्छा आहे, जेही मागणं आहे ते बाबांपर्यंत पोहोचून जाईल. हे बघा, हे यावर लिहिलंही आहे काही. वेगवेगळ्या चादरी मिळतात, खूप अनेक दुकानं आहेत, तिथे तुम्ही जाऊन ते घेऊ शकतात. आपण इथनं मग एक पूजेचं साहित्य घेऊया खरं तर. तर बाबांना, सैलानी बाबांवर चढवायला ना मी हे चादर घेतली आहे. ही खूप छान रंगाची आहे, कॉम्बिनेशन खूप छान आहे, तर हे घेतली आहे. पूजेचं साहित्यही घेऊया आणि आपण मुख्य दर्ग्याकडे जाऊया. यात्रोत्सवानिमित्त आपण सैलानीला आलो आहोत. हां, लाल रंग की. तर याच्यामध्ये काय काय असतं सांगू का? गुलाबजल असतं आणि हे बघा, हा एक प्रसाद आहे, गुलाबजल आहे आणि हे अत्तर आहे, हे पण टाकतात त्यावर, आणि फुलं.
और फूल
असा हा प्रसाद पूजेचं साहित्य असतं एवढंच. ते तुम्हालाच खरं चढवायचं असतं. बाहेर अगरबत्ती तुम्ही लावू शकता, नारळ फोडू शकता. हे ये वाले नारियल कहाँ पे लगाते? घर के सामने लगाते?
आ, घर के अंदर, घर के अंदर बंदिश के हो, अ, जो
अच्छा
बंदिश के ये नारियल घर
अच्छा अच्छा,
इससे कि नहीं
के दरवाजे के ऊपर लगाते हो.
घराच्या दरवाजावर लावतात.
और या या नाही की नाही काही अ, काला जादू गिदू
हा, अशी मान्यता आहे खरं तर. आणि इथेही अशा भावल्या आहेत, त्याही तुम्ही घेऊ शकता.
ते अ, आपले नावावर
बघू, इसमें क्या होता है?
वो उतारा करके झाड़ पे ठोक भी
असं ऊपर
नहीं नहीं, ये आ, इसके अंदर क्या है?
सकते, जला भी सकते. आ, लकड़ी का वो रहता भूसा.
भूसा भूसा, ओके ओके. अच्छा, वो बहुत नरम है ना, इसलिए पूछा मैंने. हे तुम्ही घेऊ शकता, अ, तुम्हाला काही मागणं असेल.
बाहुली आहे.
हां, भावले आहे खरं तर. हां, हे कस्तुरी अत्तर घेतो आहे मी, खूप छान याचा स्मेल येतो.
कस्तुरी अत्तर आहे.
हा, लोबान आहे.
वेगवेगळे टाईप आहे. याला अ, काचकवडे, गुलाबी काचकवडे म्हणतात.
गुलाबी काचकवडी ही आहे, ही काचकवडी आहे बस.
अच्छा, याला फक्त काचकवडे म्हणतात.
ये का पिवळी पिवळी ये
ये ये जो है, ये देखो, ये
हाँ
ओरिजिनल है,
ऐसा हाथ में लेके
हाँ, मुझे पहले क्या लगता था पता है, ये कोई खाने का ही चीज़ है.
बारी बारी.
खाने का नहीं है खाने का नहीं.
<laughs> वो अ, है, बा- यहाँ पे खाने का भी तो कुछ मिलता है ना ऐसा.
हाँ हाँ, वो मीठा खाने का.
हाँ हाँ,
ये भी एकदम ओरिजिनल,
गुलाबी काचकवडी.
हे घरामध्ये, हा घरामध्ये ना हे लोभान जाळतात.
हाथ से बारीक.
आणि हे सुद्धा आहे, मल्टी कलरचं आहे, ते तुम्ही घेऊ शकता.
हे मल्टी आहे, मल्टी. हा
कैसे मिलता है ये?
कैसा हे एकशे वीस नाही, हे
हाँ, वो सौ रुपये पाव है.
हम्म हम्म.
शंभर आहे, हे अस्सी आहे.
आणि यांचे वेगवेगळे सुगंध येतात.
हाँ, जैसा फोटो रहेंगे बाबा का तो उस पर धुआं करके जरा
हा वेगवेगळे. याचं गुलाबचं येते,
हाँ, पता है, घर में भी तो जलाते हैं लोभान.
ये करने का. हाँ.
अच्छा, हे यांचं शॉप आहे, ते आपल्याला ही माहिती देत होते.
सेंटरलं राहिले. हा.
तर अ, मोहम्मद आहे आणि अरमान अरमान आहे, त्यांच्याकडून मी फूल आणि पूजाचं साहित्य घेतलं. आता आपण जाऊया ना सैलानी बाबांच्या मुख्य दर्ग्यामध्ये आणि हे चढवूया. आणि आपण सैलानी बाबांच्या मुख्य दर्ग्याकडे येऊन पोहोचलो. हे बघा, इथनं सैलानी बाबांचा हा मुख्य दर्गा आहे, त्यांचं समाधीस्थान. एकशे सतरावा सालाना उर्स यात्रा महोत्सव दोन हजार चोवीस, हजरत हाजी अ, अब्दुल रहमान उर्फ सैलानी शाह बाबा रहमतुल्ला अलय असं पूर्ण नाव आहे सैलानी बाबांचं. बुलढाण्यातीलच नाही तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध किंवा भारतातील प्रसिद्ध सुफी संत म्हणून बाबाजींची ख्याती आहे. आणि भारतभरातून इथे अनेक भाविक इकडे बाबांच्या दर्शनासाठी येतात. तर यात्रेचा समारंभ केव्हा सुरू होणार आहे? होळीपासून, चोवीस मार्चपासून. अ, होळी तीन वाजता अ, पेटवली जाईल विशिष्ट प्रकारची, आणि भारतातली सगळ्यात मोठी होळी इथे अ, पेटवली जाते. होळीचा उत्सव साजरा केला जातो. त्यानंतर संदल आहे तीस मार्चला आणि उर्स शरीफ एकतीस मार्चला, फतेह ख्वानी तीन एप्रिलला, असे वेगवेगळे अ, गोष्टी त्यावर लिहिल्या आहे. इथनं आता आपण आत जाऊयात आणि बाबांचे दर्शन घेऊयात. चला, आज तरी तुम्हाला असं दर्शन घेता येईल, उद्यापासून तर हे त्या भागातनं म्हणजे इकडच्या भागातनं अशी एंट्री असेल. इथनं जाऊयात आणि आपण चादर चढवूयात.
चल
मी हायशी डोसक्याला लागत.
या सैलानी हक सैलानी, जय सैलानी बाबा. चला जाऊया आत, आपण ना बाबाजींवर चादर चढवूया.
हक सैलानी.
सर ही चादर चढवायची होती.
ओके.
भाई अपने उसको खाऊंगा ना मस्त हवा खाता.
Thank you very much. तुझं काय नाव?
रोशन.
हां, Roshan, thank you very much.
Roshan.
रोशनने camera पकडला आणि त्यामुळे मी बाबांचं व्यवस्थित दर्शन घेऊ शकलो आणि तुम्हाला दाखवू शकलो. इथे बघा, इथे सैलानी बाबांची समाधी आहे. याला मजार म्हणतात, मुख्य मजार. आणि त्यावर आपण चढवलेली अगदी सुंदर अशी चादर, अत्तर चढवलं आहे आणि फुलंही चढवली आहे. हीच आहे सैलानी बाबांची महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यामध्ये येणाऱ्या पिंपळगाव सराईच्या बाजूला सैलानी हे गाव येतं, तिथली ही समाधी. आणि याला ना अगदी सुंदर असं काचकाम केलं आहे. यात्रोत्सवानिमित्त भारतभरातून भाविक येतात, ते मी तर तुम्हाला सांगतो आहेच, पण बाहेरही तुम्ही ते पाहू शकता. हे असं नमस्कार केला जातो बाबांना. मला हवं तसं तुम्ही नमस्कार करू शकता, असंही करू शकता. फक्त हात लावला जातो आणि नमस्कार केला जातो. तुम्ही नमस्कार करा, हा नमस्कार सगळ्यांसाठी एव एवढंच मागणं आहे. सुख शांतीने समृद्धी नांदो सगळ्यांच्याकडे. चला आता आपण बाहेर जाऊयात. चला आता आपण बाहेर जाऊयात. आपलं दर्शन झालं आहे, नमस्कार झाला आहे. चला चला आता आपण बाहेर जाऊयात. आपलं दर्शन झालं आहे, नमस्कार झाला आहे. चला हे बघा, इथे महिला आहेत, कारण महिला आतमध्ये बाहेर नसतं नमस्कार करतो. एक मिनिट, चला बाहेर जाऊयात. चला, इथे अशा अगरबत्त्या जाळल्या जातात, त्यांचा सुगंध येतो अगदी सुंदर असा. बाबांच्या मुख्य दर्ग्याचं दर्शन घेतले आपण. इकडे ना बरेच भाविक येऊन थांबतात. इथनं कळसही दिसतो आहे. हे बघा. चला त्या भागात मी दाखवतो. आत्ता तरी इथनं ना तुम्हाला डायरेक्ट एंट्री आहे, उद्या फार गर्दी होईल. काही पो इथे पोलीस मदत केंद्र सुद्धा आहे, तुम्हाला काही मदत लागल्यास या भागातनं तुम्हाला जाता येईल आत दर्शनासाठी.
उद्यापासून ना.
इथे बरीच गर्दी असेल, अगदी इकडे लाईन लागली असेल, चादरी चढवल्या जातील, पण ते उद्यापासून होईल. आज तरी तुम्हाला इथे गर्दी दिसत नाही आहे. यात्रोत्सवानिमित्त आज थोडी गर्दी कमी आहे. इथे ना सैलानी बाबांचा खूप सुंदर एक फोटो आहे. तिकडेही तो फोटो त्यांचा संदल घरामध्ये पण आहे ना, ऐसाही आहे ना, पुराणा, हा जुना फोटो आहे, दादा सैलानी लिहिलं आहे. आणि हा तर प्रचलित फोटो आहे, सगळ्यांनाही माहिती आहे. नमस्कार करा. इथे वेगवेगळे शॉप्स आहेत, ते सुद्धा एक शॉप आहे. निंबू वगैरे मिळते. उद्या असं इकडनं तुम्हाला जाऊन मग सैलानी बाबांचं दर्शन तुम्ही घेऊ शकता. इथे तीच माहिती आहे जी बाहेर पण दिली आहे. इथनं महिला दर्शन घेताना तुम्हाला दिसतं. तर आपण सैलानी बाबांचे दर्शन घेतले. या भागातनं जर असं आलात तर इकडे वाघजाळीचा रस्ता आहे. आधी वाघजाळीला जाऊया, मग जी सैलानी बाबा वाघजाळीकडे जाताना आधी गौडी बाबांचा दर्गा आहे आणि हा जो रस्ता आहे पायी आपल्याला जायचं, म्हणजे खरं तर इकडचे सगळेच रस्ते पायीच आहे.
कडे जाऊया.
मुख्य रोडवर फक्त आणि फक्त बाबांचा दर्गा आहे, सैलानी बाबांचा. आणि त्याचबरोबर थोडं समोर गेलात त्याच रोडने तर मग ते झिरा आहे, सैलानी बाबांचं विहीर आहे. ह्या सगळ्या राहुट्या आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथे अनेक भाविक येतात, त्यांना राहण्यासाठी इकडेच थांबतात. दहा बारा दिवस ते इकडे असतात. तर त्यांचे हे छोटे छोटे पाल आहेत, डोंगरावर असतात हे सगळे. आपण करतो आहोत सैलानी बाबा यात्रा दर्शन दोन हजार चोवीसचं यात्रा दर्शन. इथे आहे गौडी बाबांचा दर्गा. चला जाऊयात.
ही गवडे बाबांची दर्गा आहे. नमस्कार करा. गवडे बाबा सुद्धा सैलानी बाबांच्या समकालीन होते. नमस्कार करा. बाहेर इतरही समाध्या आहेत, त्यांनाही इथनंच नमस्कार करा. त्याच्या बॅक साईडनं जाणार ना खाली तर मग तिकडे आहे सैलानी बाबांची वाघजाळी. हा जो भाग आहे ना पुराण काळामध्ये हा जंगली भाग होता, जंगल होतं हे संपूर्ण. आता तरी इकडे लोकवस्ती आहे, पण पुराण काळामध्ये जंगल होतं, त्यामुळे इकडे सैलानी बाबा ध्यानधारणासाठी यायचे, सा साधनेसाठी यायचे एकांतात मध्ये. तिकडे वाघ पण यायचे आणि ते ते ज्या जाळीत थांबायचे त्याला वाघ जाळी असं म्हणतात. त्याचा रस्ता इकडनं जातो, तिकडे आपण जाऊया. वेगवेगळ्या भावल्या आहेत. हे जे नारळ आहे ना, हे होळीच्या दिवशी त्या होळीमध्ये टाकले जातात, ते नारळ आहेत.
जेव्हा संपले तेव्हा जायचं निघून.
हे दादा आहेत, हे नमस्कार. हे सगळे नांदेडमधून आले आहेत आणि यात्रेनिमित्त हे यात्रा संपेपर्यंत इकडे थांबणार, म्हणजे बरेच भाविक थांबतात इथे यात्रा संपेपर्यंत. तर इथनं आता वाघजाळी बाबांची दर्गा दिसेल. छोटे छोटे मंदिरही आहे इथे, जसं की कोचराई जगदंबा देवींचं मंदिर. मिनिट, नमस्कार, मातेचं दर्शन घ्या. हे आहेत कोचराई श्री जगदंबा माता. इथे आणखी एक शेरे अली म्हणून आहेत, ख्वाजा पिरो के शेरे अली त्यांचे शेर. नमस्कार करा. इथे लिहिलं आहे यांच्या फोटोवर सिल्स सिलसिला चिश्तिया नक्शबंदी बाग जाली के खादिम. सैलानी बाबा ना नक्षबंदी सुफी संप्रदायातीलच होते, नक्षबंदी किंवा नक्षबंदी असं म्हणतात. आणि इथे आहे वाघजाडे बाबांची मजार, यांना वाघजाळी बाबा असंच म्हणतात. नमस्कार करूयात आपण. तसं तर हे मी स्थान तुम्हाला बऱ्याचदा दाखवलं आहे. नमस्कार करा. सर इथे ना पाच या भागामध्ये वाघजाळी आहे.
ते मी तुम्हाला दाखवतो. वाघजाडी बाबांचे दर्शन घेऊन इकडे आहे ॲक्च्युअल वाघजाडी. त्याच्या आधी ना इथे आहे पंचवाघ. हे बघा सैलानी बाबांचे हे प्रतिमा प्रतिकात्मक दाखवले आहे, कारण इकडे वाघ यायचे पुराण काळामध्ये म्हणून. आणि ही आहे वाघजाडी. ह्यातून असं सरपटत सरपट तुम्हाला इकडे खालून ही वाघजाडी कंप्लीट करावी लागते. तुम्हाला काही व्याधी असणं, मान्यता ही आहे, व्याधी असेल काही असेल तर ती दूर होते असं इथलं समज आहे. हे बघा, हे अशा प्रकारे वाघजाडी आहे. इथे ना झाडं आहेत सगळीकडे तुम्हाला दिसतील, त्याच्या खालून तुम्हाला जायचं आहे. एवढा अंधार आहे ना. हे बघा, असे लोक पास होतात इथनं. हे बघा, अशी इथनं वाघजाळी सुरू होते. त्याला असं कंपाऊंड केलं आहे. मग तुम्ही इथनं चालत पास होत होत असं जाऊ शकता. हे बघ, हम्म थोडं माहिती सांगतो याच्याबद्दल. हे बघा, असं इथनं जात आहेत. तर हे आता खरं तर पुराण काळापासून आहे. झाडं आहेत, खोडं पडलेले आहेत इथे. बाबा या स्थानी जेव्हा यायचे तेव्हा ध्यानधारणासाठी थांबायचे आणि मग ते जेव्हा इथे यायचे तेव्हा वाघ जे असायचे तेही इकडे येऊन थांबायचे. हे बघा यायचे. तुम्ही नाही जाणार आहात <laughs> ह्याच्या आतमधून आले जाऊन? ओके ओके, आता परत चाललं. ओके. तिथे ना एक नारळाचं झाड पण उगलं आहे वर, झाडाच्या वर झाड. तर होळीसाठी इथे खूप मोठा असा खड्डा खणला जातो आहे. तो होळीच्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणून सध्या तरी त्याचं काम चालू आहे. बरेच लोक आहेत. हीच ती जागा आहे जिथे होळी केली जाते. नारळांची असते, त्यात कपडेही घालतात. या भागामध्ये आहे सैलानी बाबांचा झिरा. झिरा म्हणजे खरं तर मोठी एक विहीर आहे. चला इकडनं जाऊयात. या स्थानाला सैलानी बाबांचा झिरा असं म्हणतात. ही विहीर आहे मोठी, तिथे स्नान वगैरेही केलं जातं. बरेच लोक इथे आंघोळी करतात. हे पाणी पाहूया, पाणी आहे यात. हे बघा, ते आंघोळ केले जाते. मान्यता आहे की व्याधी दूर होतात तुमच्या, म्हणून बरेच भाविक इथे स्नान करतात. आणि सैलानी बाबांच्या झिऱ्याच्याच बाजूला हे झाड सुद्धा आहे, ह्यातूनही असं निघलं जातं. खूप मोठं झाड आहे. इथे बाजूलाच महादेव मंदिर सुद्धा आहे. सैलानी बाबाच्या झिऱ्याच्याच बाजूला इथे महादेव मंदिर आहे पुरातन असं. नमस्कार करा.
बघा सुंदर आहेत. झालं तुमचं दर्शन?
हो, आमचं झालं.
कुठला आला आहात?
आम्ही का आम्ही शिरू आहे, परभणी पैसे शिरू आहे, शिरू मानवत.
हा, सेलू मानवत परभणी. आणि किती दिवस थांबता इकडे? किती दिवस असता इकडे यात्रा संपेपर्यंत?
हो.
आणि तुम्ही?
आम्हाला पाच वर्ष झाले आता. तवा बाबा सोडू देतात की मला ते नांदेड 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 गुंटूर पलीकडे नरसी नायगाव.
नाही नाही, कुठले आहात? नरसी नामदेव, नांदेड जिल्हा.
नायगाव. नांदेडच्या पुढे होय.
अच्छा अच्छा, आता यात्रा संपल्यावर जाणार. अच्छा चला, आम्ही बुलढाण्याचंच, खामगाव खामगाव. आणि हा हजरत रमजानी बाबांचा दर्गा आहे. हा सैलानी बाबा झिऱ्याच्या जवळच आहे. त्यांनाही इथनंच नमस्कार करो. I hope माझं सैलानी बाबा यात्रा दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असणार. हे माझं यात्रा दर्शन तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यातनं हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्ही यात्रा दर्शनासाठी आला आहात की नाही. Thank you very much. Bye bye, take care. जय सैलानी बाबा.